स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदी परिसरात उत्तर भारतीयांच्या छटपूजेवेळी विनीत विनोदकुमार चौधरी व 19, राहणार योगायोग नगर, इचलकरंजी हा तरुण बेपत्ता झाला असून पंचगंगा नदीत आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून शोधमोहीम सुरू आहे. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीघाट परिसरात काल संध्याकाळी छटपूजेचा उत्साह ओसंडून वाहत होता. उत्तर भारतीय बांधव मोठ्या संख्येनं या धार्मिक सोहळ्यासाठी एकत्र आले होते. पूजा, गाणी, आरत्या आणि जलार्पणामुळं घाट परिसरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या आनंदाच्या वातावरणात एक दुर्दैवी घटना घडली आहे. शहरातील योगायोगनगर इथले काही नागरिक छट पूजेसाठी नदीकाठी आले होते. यावेळी त्यांच्यातील चौघे तरुण पूजा सुरू होण्यापूर्वी नदीत पोहण्यासाठी उतरले. त्यापैकी तिघे परत किनाऱ्यावर आले, मात्र विनीत विनोद कुमार चौधरी व 19, राहणार योगायोगनगर, इचलकरंजी हा परत आला नाही. काही वेळानंतर तो न दिसल्यानं कुटुंबियांनी परिसरात शोध सुरू केला, परंतु त्याचा काहीच शोध लागला नाही. या घटनेची माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाला तातडीनं पाचारण करण्यात आलं. पथकानं तातडीनं शोध मोहीम सुरू केली असून नदीत चौधरीचा शोध सुरू आहे. छट पूजेच्या उत्सवात घडलेल्या या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. महानगरपालिकेचे कर्मचारी आणि बचाव पथकाकडून शोध मोहीम सुरू आहे.